जे हे ना। जे झाडे या झाडाचं नाव आहे नांदरू हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआवा बनल्या जातं म्हणजे फाल्गुन मध्य धोतिया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लागे त्रासते त्या दिवशी हे झाड दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआवा पाहिलं जातो आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभूमूर्ती हे पंढरपुरावर देव या ठिकाणी आले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शिळा मंदिर शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या दोहामध्ये ग्रंथ उडवले त्या ठिकाणीतनं एक मैलावरती या बाजून परंतु तिथली शिळा ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आहे आणि इथना एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगर इथना तीन मैलाही बाजूला आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये दिहास सहित वैकुंठाला गे गेले आणि वैकुंठावरनं तीन वेळा परत आले तर संताजी जगनाडांसाठी कसे आले संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम मर्दांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम मृदांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागावून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावा लागेल मागावून ते वारले जातात वारल्याच्यानंतर तिथले गावकरी म्हणजे ना एक पाच ते सहा महिलांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात प्रेत गाडायचा प्रयत्न करतात प्रेत काय गाडले जात नाही या पूहापुरीला ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावर खाली येतात आणि एक बंधाळभर माती टाकतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात तसेच ते निळोभार आहे ते आहेत नगर जिल्हा पालनेर <coughs> तालुका पिंपळनेर त्यांचं गाव त्या गावावरना ते इथं येतात इथं आल्याच्या तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरणा खाली येतात संताजी जगणाऱ्यांसाठी येतात तर माझ्यासाठी काय होऊ शकत नाही आहे मी बी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांची इथं बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वत पांडुरंग भेटतात तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझ्या लागी बोलाविले कोणी पार्थिवला वाचून आला शिक का निळा म्हणे आम्ही ओळखीचे देवा तुकयाचा धावा दावा करत असे मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे तुझा धावा केलेला नाही आहे तुला मी ओळखत नाही आहे तू इथे आला कसं असे नळब्बा आहे पंडुरंगाला म्हणतात नंतर पंडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम महाराजांना वैकुंठावरनं खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी शासरीवरनं इथे येते वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारणे तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्यानंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात तारल्याच्यानंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होते बस मी तुकाराम मर्धांच्या घराण्यातला इथला पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे इथे तुकाराम मर्धांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काही आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाही आहे तर त्यांचा शेवटचा भंग जातेवेळेस असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा वैकुंठा श्रीरंग बोलावीतो अंतकळे विठू अम्मासी पावला कुडी स्वैत झाला गुप्त तुका बोला तुकाराम महाराज जय